नमस्कार मी श्रद्धा टपाल टिडवा न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत चला भाऊयात आजच्या काही ठळक घडामोडी गोवेली रेवती ग्रामपंचायतीच्या सरपंच पती पुन्हा पूजा जाधव यांची बिनविरोध निवड गोवेली रेवती ग्रामपंचायतीच्या सरपंच पदी पुन्हा पूजा दीपक जाधव यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे अशी माहिती निवडणूक अधिकारी तथा कल्याण पंचायत समितीचे विस्तार अधिकारी पराग भोसले यांनी दिली आहे गोविली रेवती ग्रामपंचायतीचे एकूण आठ सदस्य आहेत सरपंच पद हे व सरपंच पदी पूजा जाधव कामकाज बघत होत्या चार वर्षी व्यवस्थितपणे ग्रामपंचायतीचे कामकाज केले होते त्यांनी विविध योजना राबविण्यात आलेल्या आहेत त्यांच्या कामाची दखल घेऊन अनेक संघटनेच्या वतीने व संस्थाने त्यांचा सन्मान केलाय सर्व सदस्य यांनी अविश्वास ठराव आणला व तो मंजूरही केला त्यामुळे पुन्हा शासनाकडून जिल्हा अधिकारी यांच्या आदेशानुसार कल्याण तहसीलदार कार्यालय यांच्या वतीने सरपंच पदासाठी निवडणूक दिनांक चौदा ऑगस्ट रोजी घेण्यात आली निवडणूक अधिकारी म्हणून पराग भोसले यांची नियुक्ती करण्यात आली होती सरपंच पदासाठी पूजा दीपक जाधव यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने निवडणूक अधिकारी पराग भोसले यांनी पूजा जाधव यांची सरपंच पदी निवड झाल्याचं जाहीर केलंय यावेळी ग्रामसेवक जगदीश सूर्यंशी यांनी सहकार्य केले सभेला इतर सदस्य गैरहजर होते नवनिर्वाचित सरपंच पूजा जाधव यांना शुभेच्छा देण्यासाठी भाजपचे ज्येष्ठ नेते जयराम भोई ज्येष्ठ बौद्धाचार्य प्रकाश जाधव अभिमन्यू गायकवाड कैलास धुमाळ यांच्या सह ग्रामस्थ व नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते बिरो रिपोर्ट टिटवाळा न्यूज कल्याण महाकारणी तथागत भगवान गौतम बुद्ध बोधी सत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वराज्य संस्थापक श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज क्रांती ज्योती महात्मा फुले सावित्रीबाई फुले आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांना मी प्रथम विनम्र अभिवादन करते चार वर्षापूर्वी मी सपूजा दीपक जाधव हो थोरात सरपंच होते परंतु काही चार महिन्यापूर्वी माझ्यावर जो अविश्वासाचा ठराव आणला त्यानंतर पुन्हा एकदा मी ग्रुप ग्रामपंचायत येथे सरपंचपदी आरूप झाले जी माझी अपूर्ण स्वप्न होती गावाचा विकास करण्याची आता ते स्वप्न मला पूर्ण करण्याची संधी मला माझ्या फॅमिलीने माझ्या समाजाने व माझ्या न्यायदेवतेने दिल्याबद्दल मी त्यांचे ऋणी आहे तसेच माझ्या पाठीमागे सदैव हिमालयासारखे उभे असणारे माझे पती दीपकजी त्यांच्या नावातच दीपक आहे आणि ते सदैव माझ्या पाठीमागे प्रकाशासारखे उभे राहतात त्यांच्या कृपेने आणि त्यांच्या आशीर्वादाने मी पुन्हा सरपंच झाल्याबद्दल मी खरंच दीपकजी तुमच्या मनापासून धन्यवाद मानते की नवरा असावा तर दीपकजी सारखाच असावा कारण बायकोच्या संपूर्ण इच्छा पूर्ण करणारा नवरा जर प्रत्येक स्त्रीला मिळाला तर त्या स्वीचं स्वप्न निश्चितच साकार होते आणि आज जरी मनुवाद्यांनी किंवा समाज माझ्या विरोधात ज अन्याय केला माझ्यावर जो अत्याचार केला आज पाच महिने आम्ही किती अत्याचार कोणात किती सण केला ते मी शब्दामध्ये नाही सांगू शकत परंतु शेवटी सत्याचा विजय हा अंतिम होतो आणि आज लोकशाही जिंकलेली आहे मधुवाद्यांचा सर्व नाश झालेला आहे असं मी आज सांगते की याच्यापुढे जर जर सी सरपंच जर असेल तर प्रत्येक ठिकाणी त्याच्यावर अविश्वासाचा ठराव आणला जातो अविश्वासाचा ठराव त्याच्यामधूनच जर त्या सरपंच जिंकला असेल तर सामूहिक राजीनामे द्यायचे ग्रामपंचायत बरखास्त करायची माझी शासनाला एकच विनंती असेल की जर याच्यापुढे जर वीस पंचवीस तीस वर्षांनी जर आरक्षण मिळत असेल तर पाच वर्षाचा आनंद त्या व्यक्तीला उपभोगू द्या सी समाजाला भोगू द्या एसटी समाजाला भोगू द्या कारण आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आम्हा सर्वांनी दिलेले आहे परंतु नेहमीच एस सी आणि एसटी समाजावर नेहमीच अन्याय होत असतो असतो याच्या पुढे जर सामूहिक जर राजीनामे देत असतील किंवा ग्रामपंचायत जर बरखत करत असतील तर यापुढे त्यांनी केव्हा शासनाने त्यांना निवडणुकीमध्ये उभे राहण्याची परवानगी देऊ नये या अशी माझी शासनाला कळकळीची विनंती आहे एवढे बोलून मी दोन शब्द सांगू काय बोल आज मला खरंच समजत नाही धन्यवाद भारत जय संविधान संविधानाचा विजय लोकशाहीचा विजय सत्यमेव जयते पाचसाठ पंचवीस सर ग्रामपंचायत गोविली देवती सरपंचपदाच्या निवडणूक घेण्यासाठी आद्यसी अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली होती त्यानुसार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत गोविली देवतीच्या सरपंचपदाच्या निवडणुकीसाठी सभा सा लावण्याबाबत सभेची नोटीस प्रसिद्ध करण्यात आली त्यानुसार सदरची सभा ही दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आली सदरच्या सभेला अं उपस्थित गणपती न झाल्यामुळे सदरची सभा तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद